नमस्कार. बाहेर मुसळधार पाऊस आहे आणि गारठा पण खूप आहे, म्हणूनच मी बनवते गरमागरम आंबील म्हणजेच कढी. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. या आंबीलमध्ये छोटी छोटी भजी टाकून पण खायला खूप छान लागतं, पण माझ्याकडे बेसन पीठ संपलं होतं म्हणून मी काही भजी केली नाही. चला वळूया आता रेसिपीकडे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात ताक करून घेतला आणि त्यामध्ये हळद, मीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ. तुमच्याकडे नसेल तर बेसन पीठ किंवा नाचण्याचं पीठ घालू शकता. त्यानंतर भांड्यामध्ये थोडं तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यावर थोडे मेथीदाणे, मिरच्या, कढीपत्ता, जिरे, लसूण टाकायचं. छान भाजल्यानंतर त्यामध्ये हिंग, कोथिंबीर आणि मग कसुरी मेथी टाकून छान भाजून घ्यायचं. मी मिरच्या दोनच घेतल्यात आणि मधून कट करून घेतल्या आहेत. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील आणि त्यांना जर कढी खायची असेल, तिखट नको असेल तर तुम्ही मिरच्या नाही घातल्या तरी चालेल. मीठही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि फोडणीत कोथिंबीर भाजल्यामुळे खूप छान सुवास येतो. फोडणीत चिमूटभर हळद टाकून मी भाजून घेणार आहे, त्यामुळे छान कलर येतो. ताक बनवताना मी अगोदरच मीठ आणि हळद घातलं आहे, त्यामुळे मी आता काही मीठ टाकणार नाही आहे. हे केलेलं मिश्रण छान फोडणीत ओतून घ्यायचं. उकळी येईपर्यंत छान ढवळत राहायचं, नाहीतर त्यामध्ये गाठी येऊ शकतात आणि उतू पण जाऊ शकते. शिजली की छान त्यावर कोथिंबीर घालायची. झाली आपली आंबील तयार. किती छान कलर आलाय तुम्ही बघू शकता. माझ्याकडे डिझाईनचे कप आहेत, पण मी ग्लासमधूनच आंबील पिते. याचं कारण असं आहे मी लहानपणापासून आदमापूरमधील संत बाळूमामा यांच्या दरबारातील आंबील ग्लासमधूनच पित होते. जेव्हा जेव्हा मी आंबील करेन तेव्हा मला मामांची आठवण येते. कोणी कोणी बाळूमामाच्या दरबारातील पौष्टिक आंबील पिले नक्की सांगा आणि recipe कशी वाटली नक्की सांगा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.